कारणीत असल्या समोर काँग्रेसचे सरचिटणीस जितेंद्र मोघेंच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जागल आंदोलन सुरू आहे या अनोख्या आंदोलनाची राजकीय सह प्रशासनात चर्चा सुरू आहे शेतकरी वर्ग ज्या प्रकारे त्यांच्या शेतात शेत पिकाची करून वन्य प्राण्यांपासून पिकाचे संरक्षण करतात अगदी त्याच प्रकारे सरकार आणि प्रशासनाला झोपेतून जागवण्यासाठी काँग्रेसकडून अनोखं आंदोलन करण्यात आलं आहे दरम्यान काँग्रेसच्या जागल आंदोलनाला शिवसेना राष्ट्रवादी पक्षाने पाठिंबा दिला आहे शेतकऱ्यांच्यासाठी जागल आंदोलन हे खरंच आगळ्या वेगळ्या प्रकारचं आंदोलन यांनी केलेलं आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं महाराष्ट्र सरकार असो सरकार कुठलंही असो त्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आज जी परिस्थिती आहे दुष्काळग्रस्त जाहीर करा म्हणून विषय आहे पीक विम्याचे विषय आहे दोन दोन चार चार रुपयाचे पीक विमा जे चे चेक मिळतात त्या शेतकऱ्यांना लाज वाटते की हे पैसे जमा कसं करावं पण ते चेक लिहून देणारे आहे त्यांना लाज वाटून नाही राहिली याच्यासाठी हे आंदोलन आहे असं मला वाटते त्यामुळं हे आंदोलन जे आहे याच्यात तरी कमीत कमी हे एक आगळं वेगळं जे आंदोलन केलं शेतकऱ्यांनी रात्री जसं शेतकरी शेतीच्या आतमध्ये शेतीमध्ये जाऊन रात्रभर जसं जागल करतो आपल्या पिकाची राखण करतो तसं त्याचा आधार घेऊन रात्रभर ते कसे जागतात आणि त्यांना कशा अडचणी येतात ह्या अडचणी ह्या वेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारसमोर आणण्याचा हा प्रयत्न आहे सरकार कुठलंही असो त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही पाठिंबा म्हणून सहकार्या म्हणून यांच्यासोबत आहोत शेतकऱ्यांच्या सोबत आहोत शेतकऱ्यांच्या हो, पाठीशी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं हारणी तहसीलच्या समोर हे जागल आंदोलन होत आहे या जागल आंदोलनाचं नेतृत्व युवा नेतृत्व नितेंद्रजी मोघे करत आहे आणि त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाविकास आघाडीचा घटक म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं मी पाठिंबा देण्यासाठी जिल्हा प्रमुख या नात्याने इथं आलेलं कारण परिस्थिती फार विदारक आहे आताच हिवाळी अधिवेशन आपलं या महाराष्ट्र शासनाचं नागपूर येथे पार पडलं परंतु पाच पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे असताना पालकमंत्री सत्तेतला असताना एकाही आमदारानं या अधिवेशनात कापसाच्या संदर्भात असू द्या सोयाबीनच्या संदर्भात असू द्या एकही प्रश्न या अधिवेशनात उचललेला नाही आहे यांना शेतकऱ्यांबद्दल किती आस्था आहे हे यावरून दिसून येतं या सगळ्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही सगळेजण या आंदोलनात सबजी यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न गेल्या काही महिन्यांपासून निर्माण झालेले आहे आणि यामध्ये प्रामुख्याने दुष्काळग्रस्त जिल्ह्यामधूनच्या यादीमधून जवळपास हा जिल्हा वगळण्यात आलेलं आहे तसंच पीक विम्याचे जे पैसे आहे इथल्या कास्तकारांना खूप कमी कास्तकारांना भेटले आहे किंवा नगण्य अमाऊंट त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे आणि अनेक ठिकाणी या जिल्ह्यामध्ये हमी भावापेक्षा कमी रेटमध्ये कापसाची खरेदी होत आहे आणि याच्यासारखे अनेक प्रश्न या जिल्ह्याच्या कास्तकारांसमोर उभे आहे या सर्व गोष्टी असतानाही हे शासन जे आहे या जिल्ह्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि यांची समस्या जी आहे यांना गांभीर्याने न घेता कुठंतरी जे स्टेटमेंट येतात ते कुठेतरी दिशाभूल करणारे स्टेटमेंट राज्य सरकारकडून येतात आणि जेणेकरून या जिल्ह्याचे जे महत्वाचे विषय आहे त्यांच्याकडून बगल देण्यात येण्याचा प्रयत्न दिसत आहे आणि म्हणून शासनाचं लक्ष या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वापस आणण्यासाठी जागल आंदोलन होत आहे रात्रभर जागल करून जसा कास्तकार त्याच्या शेतामध्ये त्याच्या पिकाचं रक्षण करण्यासाठी जा रात्रभर जागतो त्या हिशोबाने